तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये नविन Investor आहात आणि तुम्हाला लो रिस्क कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करायचे, म्हणजे जास्त रिस्क घ्यायची नाही आहे आणि प्लस तुमचा टाइम होरायझन पण शॉर्ट टर्मसाठी आहे, म्हणजे तीन ते चार वर्ष किंवा तीन ते पाच वर्ष, आणि तुम्हाला एफ डी किंवा आर डी पेक्षा जर जास्त रिटर्न जनरेट करायचे असतील तर या सात कॅटेगरीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर पहिली कॅटेगरी आहे आर्बिट्रेज फंड. या फंड तुम्ही जर तुमचं टाइम होरायझन एक ते तीन वर्ष असेल तर या स्कीममध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. याचा ॲव्हरेज रिटर्न आहे सात ते आठ टक्के. तर तुम्हाला अजिबात रिस्क घ्यायची नाही आहे तर या फंडमध्ये तुम्ही एस आय पी किंवा लमसम दोन्ही पण इन्व्हेस्ट करू शकता. आहे मल्टी असेट अलोकेशन फंड. या फंडमध्ये पण तुमचं जर टाइम होरायझन तीन वर्ष असेल तर या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. या कॅटेगरीचा ॲव्हरेज रिटर्न आहे दहा ते बारा टक्के. आहे अग्रेसिव्ह हायब्रिड म्युच्युअल फंड. या कॅटेगरीमध्ये पण सेम आहे, तुमचा थ्री इयर्सचा जर शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्ट करायचा असेल तर या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि याचा ॲव्हरेज रिटर्न आहे दहा.